एक काळ होता जेव्हा शाळा फक्त शिकण्याचं मंदिर होती. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिडवणे नंबर 1 ही पण अशीच एक शाळा. तिचे माजी विद्यार्थी आपापल्या आयुष्यात पुढे गेले, कोणी मुंबईत, कोणी दूरच्या शहरांमध्ये, पण त्यांच्या मनात शाळेची आठवण मात्र कायम होती. अनेकदा जेव्हा त्यांना वेळ मिळायचा तेव्हा ते शाळेला भेट द्यायचे, मुलांना वह्या, पेन किंवा इतर शैक्षणिक साहित्य द्यायचे. हे प्रेम निस्वार्थ होतं, पण याला कोणतंही औपचारिक स्वरूप नव्हतं. शाळेने हाक दिली की मदतीचा ओघ सुरू व्हायचा. पण हे सगळं वैयक्तिक पातळीवर होतं. एका छत्राखाली एकाच उद्देशाने एकत्र येण्याची कल्पना अजून प्रत्यक्षात आली नव्हती. शासनाच्या परिपत्रकाची वाट पाहिली जात होती. आणि मग तो क्षण आला. शासनाने माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्याचे परिपत्रक काढले. व्हॉट्सॲप ग्रुप तयार झाला आणि सर्व माजी विद्यार्थी एकाच छताखाली एकत्र येऊ लागले. मुंबईपासून ते गावोगावी स्थायिक झाल्यांनी एका हाकेवर प्रतिसाद दिला. त्यांच्यासाठी ही फक्त एक यादी नव्हती, तर शाळेवरील प्रेमाची, आपल्या भूतकाळाशी जोडलेली नाळ होती. गणेशोत्सवाच्या सुट्टीत सर्वजण गावाकडे आले असताना शाळेने मेळाव्याचे आयोजन केले. शाळेतील शिक्षिका सीमा वरुणकर आणि मुख्याध्यापक PRAVIN KUBAL यांनी पुढाकार घेतला. कणकवली पंचायत समितीचे गटसाधन केंद्राचे विषयतज्ज्ञ सचिन तांबेसर यांनीही उपस्थिती लावली. मेळाव्यामध्ये जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. कोणी गाणी गायली, कोणी आपलं मन मोकळं केलं. हे सर्वजण कामाच्या, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या बाजूला ठेवून आले होते. कारण एकच होतं, शाळेबद्दलची ओढ. मेळाव्यात अनेकांनी आपल्या गुरुजनांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. दिवंगत मित्रांना श्रद्धांजली वाहिली. कोणी मुंबईत मोठा मेळावा घेण्याचा प्रस्ताव दिला, तर कोणी लगेचच आर्थिक मदत देऊ केली. हे फक्त संघटन नाही, तर एक भावनिक नातं आहे जे पुन्हा एकदा घट्ट झालं आहे. शाळेला आता फक्त आर्थिकच नव्हे, तर विचारांची, अनुभवांची आणि प्रेमाची मजबूत साथ.